उरलेला कांदा पण टाकून घेते त्यात अजून. टोमॅटो. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या बाजारात बघा भरपूर मका दिसतो आलेला, मक्याची कणसं भरपूर. मी पण मक्याची कणसं आणली. हे बघा, दाखवते तुम्हाला. हे मस्त आहेत कणसं चांगली. तर म्हटलं आता एवढ्या कणसांचं काय करायचं, आणले तर खरं, पण सीझन सीझनला खावीच. हे बघा, आपण बाहेर बघतो ना हातगाडीवर मस्तपैकी मक्याची कणसं भाजलेली मिळतात. हे बघा छान आहेत एकदम. तर म्हटलं चला, इतकी कणसं आहेत एका वेळी नाही सगळी संपवणार, एकेका कणसाची एक एक एकेका कणसाचा एक एक पदार्थ बनवणार आहे मी. हे बघा, चला तर आज काय करते दाखवते तुम्हाला. आधी मी ह्याचे दाणे काढून घेते. आमच्याकडे पूर्वी ना ही मक्याची पानं आहेत ना, ही म्हणजे हे टाकून नाही द्यायची. काही वाफवायचं असेल, शिजवायचं असेल तर हे खाली पातेल्यात टाकायचं, त्यात पाणी टाकायचं आणि त्यात जो पदार्थ शिजवायचा आहे, वाफवायचा आहे तो घालायचा. आता काय नाही, आता भरपूर काही व्हरायटी आहेत, भांडी आहेत, त्यामुळे आता ह्याचा काय कोणी उपयोग करत नाही. दाखवते तुम्हाला आता ह्याचे सगळे मी दाणे काढून घेते. पटापट पटापट असे दाणे काढून घेते सगळे मी. पटकन निघतायत छान दाणे, बघा अगदी कोवळे आहेत. हो, दाणे काढून घेते असे सगळे मी. पटकन निघतंय, काढून घेते सगळे. मका तसाही अत्यंत पौष्टिक असतो. मक्याच्या भाकरी करतात. काढते. हो, दाणे काढून घेतले, एकाच कणसाचे काढलेत मी. पाणी घालते या पातेल्यामध्ये आणि थोडं एक पाच मिनटं हे दाणे शिजवून घेते, थोडंसं मीठ घालून. एक पाच मिनटं फक्त हे दाणे शिजवून घेते मी. थोडंसं मीठ टाकते, हे कारण अगदी कोवळे आहेत दाणे, जास्त वेळ काय शिजवायची गरज नाही. मीठ घालते त्यात मी. हे पाच मिनटं उकळू देते फक्त. हे बघा उकळलं. आता हे काढून घेते मी, ह्याचं पाणी निथळून घेते, गाळणीने गाळून घेते ते पाणी मी. लोखंडी कढई ठेवली आहे बघा, आपण साधी कढई ठेवली तरी चालेल, पण लोखंडी कढई ठेवते मी, जरा छान क्रिस्पी होतात ते. बटर टाकते थोडंसं, बटरमध्ये थोडंसं तेल घालते, म्हणजे कारण बटर असं नुसतं घातलं तर जळून जातं ना. हो, गॅस बारीक केला जरा, थोडंसं जिरं घातलं, मीठ घातलेलंच आहे आपण उकडताना. छान जरा असं परतून घ्यायचं. गॅस बंद करते आता. आता हे दाणे एका बाउलमध्ये काढून घेते, गॅस बंद केला आहे मी. ह्यात मी घालते बघा कांदा, बारीक चिरलाय कांदा, जास्त लागत असलं जास्त पण घाला. हे बघा टोमॅटो, कोथिंबीर घालते, तिखट घालते थोडंसं. हो, आपलं घरातलं तिखट आहे ते तिखट घातलं, मीठ घालायची गरज नाही. हे थोडीशी धने जिऱ्याची पावडर, थोडा चाट मसाला घालते, त्याने अजून मस्त चटपटीत लागेल. थोडं थोडं घालते, तुम्हाला किती तिखट लागेल त्याप्रमाणे घाला. आणि लिंबू पिळते.
त्यामुळे अजून छान मस्त अशी चव येते. अर्धच लिंबू पिळले मी आणि मस्त असं आवडत असेल तर ह्याच्यावर अजून काकडी, बारीक शेव वगैरे टाकली तरी छान लागते. आपापल्या आवडीप्रमाणे काय वाटेल ते त्यात काकडी, गाजर टाकून घेतलं तरी चालतं. मस्त असं. आता मी इतकी मक्याची कणसं आणलेत ना तर त्याचे वेगवेगळे प्रकार करणार आहे, दाखवीन तुम्हाला. हे बघा, असं मस्त चटपटीत अजून झालं. अजून थोडीशी कोथिंबीर घालते. आणि सध्या भरपूर मका आहे बाजारात, असे वेगवेगळे प्रकार करून खायला काहीच हरकत नाही. हे बघा, कसं वाटलं तुम्हाला आजचे रेसिपी कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.